भगवान baba hanumanji को प्रणाम. महानत्यागी baba jumdevji को प्रणाम. परमात्मा एक. माझा अनुभव. माझे नाव मुकुंदा भोजरामजी मानकर आहे. आज मी माझा अनुभव या अनुभव मालिकेत माझा प्रथम अनुभव मार्गात येण्याचे कारण सादर करीत आहे. माझ्या कुटुंबात एकूण सात सदस्य होते. आईवडील, आजी, आजोबा, मी आणि लहान दोन भाऊ असा आमचा संयुक्त कुटुंब होता. कुटुंबातील कमावणारे व्यक्ती म्हणजे माझे वडील मोलमजुरी करायचे आणि मी पण त्यांच्यासोबत मजुरी करायचो. कारण मी दोन्ही भावंडांपेक्षा मोठा असल्याने घरची जबाबदारी माझ्यावर आणि माझ्या वडिलांवरच होती. कारण माझी आई भूतबाधेच्या त्रासाने ग्रस्त होती. आजी, आजोबा म्हातारे असल्याने त्यांना कोणतेही काम करणे जमत नव्हते. माझ्या आईला भूतबाधेचा त्रास असल्यामुळे आईला नेहमी देवी देवतांकडे न्यावे लागत होते. आई ठीक झाली पाहिजे म्हणून देवी देवतांवर कितीतरी पैसे खर्च केले, परंतु काहीच आराम मिळत नव्हता. वडील मोलमजुरी करायचे, पण त्यांच्या मजुरीचे पैसे त्यांनाच लागायचे. कारण वडिलांना खूप जास्त प्रमाणात दारूचे व्यसन होते. भाऊ लहान असल्यामुळे सर्व कुटुंबाचा भार माझ्यावर होता. माझे वडील दिवसभर काम करायचे आणि सायंकाळी मिळालेल्या पैशांची दारू प्यायचे. अशा परिस्थितीत मी अतिशय कंटाळून गेलो होतो. कारण माझा अर्धा लहानपण दुःखातच निघून गेला. त्यावेळेस मी पाचव्या सहाव्या वर्गात असणार, तेव्हापासून माझ्या आईला भूतबाधेचा अतिशय त्रास होता. तिचा त्रास कधी जास्त तर कधी कमी व्हायचा. माझे वडील दारू पिऊन घरी यायचे, कारण वडिलांना दारू पिण्याची सवय रोजची होती. पण माझ्या वडिलांनी पण माझ्या आईसाठी पुष्कळ काही केले. आमच्या गावचे बाबांचे सेवक श्री माधवरावजी मेश्राम यांनी माझ्या वडिलांना सांगितले की, तुम्ही परमात्मा एक या मार्गात का प्रवेश करत नाही? तेव्हा माझ्या वडिलांना दारूचे व्यसन असल्यामुळे त्यांच्या मुखातून शब्द निघाले, हो बघू. आम्ही तेव्हा लहान होतो. माझे आजी आजोबा म्हणायचे की, मार्गात प्रवेश करण्यासाठी घरातील सर्व देव फेकून द्यायचे काय? असा प्रश्न माझ्या आजी आजोबांनी माझ्या वडिलांना केला. तेव्हा माझ्या आईची प्रकृती खूपच चिंताजनक झालेली होती. तरी पण माझे वडील मार्गात यायला तयार नव्हते. माझे वडील म्हणायचे की, तुमची आई मेली तरी चालेल, पण मी दारू सोडणार नाही आणि मार्गात प्रवेश करणार नाही. शेवटी त्या त्रासाने कंटाळून आणि वडिलांची मार्गात प्रवेश करायची इच्छा नसल्यामुळे माझी आई मार्च दोन हजार एकावा भगवंतात विलीन झाली.
त्यानंतर माझ्या आजीवर सुद्धा माझ्या आईप्रमाणे दुःख येणे सुरू झाले. तरी पण माझ्या वडिलांना कळले नाही. नंतर दोन हजार पाचवा माझे लग्न झाले, तेव्हा माझे वय बावीस वर्षे होते. लग्नाच्या काही महिन्यानंतर गुरुपौर्णिमेच्या पाच सात दिवसांपूर्वी माझ्या पत्नीचे, वनमालाचे पूर्ण अंग फुलले होते. माझी पत्नी म्हणायची की अचानक मला काय झाले असणार? तेव्हा मी तिला, पत्नीला, माहेरच्या मंडळीकडे नेले आणि माझ्या सासू सासरे यांनी एका वैद्याकडे नेले. तेव्हा त्यांनी सांगितले की हिच्या पत्नीच्या मागे मरखट स्मशानभूमीतील प्रेत लागणे लागलेली आहे. जे दुःख माझ्या आईला होते तेच दुःख माझ्या पत्नीला पण होते. त्यानंतर तेव्हा माझ्या सासूरवाडीकडील मंडळींनी माझ्या पत्नीला कोरंबी टोला या गावी देवाकडे नेले. तिथे गेल्यावर त्या देवाने सांगितले की गावच्या एका व्यक्तीची करणी आहे. मी व माझी पत्नी शनिवारी व मंगळवारी कोरंबी टोला येथे जात होतो. तरी पण काहीच आराम मिळायचा नाही. त्यानंतर ते सर्व उपाय करून झाले. मग आम्ही मुरमाडी तुपकरला एका महाराजांकडे गेलो. तिथे पण त्यांनी बरेच काही सांगितले, जसे की तुम्हाला हवन करावं लागेल, घराची शांती करावी लागेल, असे बरेच काही सांगितले. त्यांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सर्व काही केले, पण काहीच समाधान मिळाला नाही. त्यावेळेस मी व माझी पत्नी आम्ही दोघेही वेगळे राहत होतो, कारण आमच्या कुटुंबातील सदस्यांचा मार्गात प्रवेश करण्यासाठी नकार होता. नंतर काही दिवसांनी माझ्या पत्नीची प्रकृती बिघडली. प्रकृती बिघडल्यानंतर आम्ही दोघांनीही विचार केला. सर्व काही देवी देवता पाहून आणि वैद्यवाणी करून सुद्धा आराम मिळाला नाही. म्हणून शेवटचा उपाय म्हणून आम्ही परमात्मा एक मार्ग स्वीकार करण्याचा विचार केला. त्यानंतर गावातील त्यागी सेवकाला घेऊन दी डिसेंबर चौदा दोन हजार दहावा आम्ही मार्गदर्शक स्व. श्री मितारामजी सार्वे यांच्याकडे गेलो. मार्गदर्शक काकाजींनी घराची साफसफाई करून व सर्व जुन्या पूजेचे विसर्जन करायला सांगितले व त्यानंतर आम्हाला तीन दिवसांचे कार्य दिले. त्या तीन दिवसांच्या कार्यात माझ्या पत्नीच्या प्रकृतीत फरक दिसायला लागला. नंतर तीन, सात, अकरा, एकवीस याप्रमाणे कार्य करत होतो व माझ्या पत्नीची प्रकृती आधी सारखी चांगली झाली. त्यानंतर आम्ही एकापाठोपाठ कार्य करीत असल्यामुळे आमचे सर्व दुःख परमात्मा एक मार्गात संपूर्ण नाहीसे झाले.
नंतर आम्ही त्यागाचे कार्य घेतले आणि आमचे त्यागाचे कार्य सुरळीतपणे पार पडले. त्यानंतर आमचे मासिक नऊ हवनकार्य सुद्धा सुखरूपपणे पार पडले. आता माझ्या कुटुंबात तीन मुली, मी व माझी पत्नी असा आमचा परिवार आहे. आज आम्ही बाबांच्या कृपेने सुख, समाधानाने जीवन जगत आहोत. लिहिण्यात काही चूक भूल झाली असेल तर भगवान बाबा हनुमानजी व महानत्यागी बाबा जुमदेवजी यांना क्षमा मागतो. नमस्कार. सेवक मुकुंदा भोजरामजी मानकर. पत्ता मु पो मिरेगाव, ता लाखनी, जी भंडारा. सेवक नंबर अडतीस हजार सातशे सत्तेचाळीस. मार्गदर्शक श्री मीतारामजी सार्वे, साकोली. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ, वर्धमान नगर, नागपूर. सर्वांना माझा नमस्कार.